सध्या एका हत्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये एक हत्ती रस्त्याने जाणाऱ्या वाहनांकडून वेगळ्या प्रकारचा टोल वसूल केला जात आहे अशा नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर जंगले तोडून आपण रस्ते उभे केले तर हत्तींवर जी ही वेळ आलेली आहे ती माणसांमुळे आलेली आहे. तर हत्तींना असा टोल वसूल केला तर त्यात काय बिघडलं अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तुमच्या कमेंट जरूर कळवा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत काय आहे की एका जंगलातील हा व्हिडिओ आहे. यामध्ये एक हत्ती उसाच्या गाडीला थांबवताना दिसत आहे. तर गाडीतून उसाची एक मोळी खाली ओढून तो घेत आहे. त्यानंतर ही गाडी पुढे जाते. हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला असून हा हत्ती तर टोल वसूल करतोय अशा कमेंट्स अनेक लोकांच्या आलेल्या आहेत. रस्त्यावरून प्रत्येक येणारे उसाचे वाहन तो अडवत आहे, त्यातून ऊस खाण्यासाठी तो घेत आहे. हेच अनेक नेटकऱ्यांना आवडलेलं आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून पसंतीसुद्धा मिळत आहे. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या असून या व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवून जातात. खरं तर प्राण्यांना जो त्रास होतो तो मानवनिर्मितच आहे, म्हणजे मानवाकडूनच प्राण्यांना त्रास होत आहे अशा सुद्धा कमेंट्स अनेक नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती या हत्तीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.